टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सचिन भैया का?
हा बोलतोय.
सचिन भैया खुदावडीतनं बोलायला गणेश बोंगरी.
हा बोल ना गणेश.
जरा एक काम होतं.
हं.
आपण खडी बोर मारला.
काय?
खडी बोर बोर शेतात.
बर हां.
ते बोर मारला जरा पाचशे ऐंशी फूट मारला.
बर.
पाणी आता खाली हाय म्हणते, जरा आता वर लागलं नाही. वर बोरला पाणी लागलं नाही, अजून जरा खाली घ्यायचं शंभर फूट.
बर.
ते ऑपरेटरला फोन लावलं तर ते आता येत ना म्हणतंय.
मग आता ते त्या दिवशीच मारून घ्यायचं ना, मग आता कशाला मारतो? हं?
त्या दिवशी लागल तर डबकं लागल तर पहिल्यांदा बास होईल वाटलं, परत पाणी चलना.
हं. थोडं लागत का? असं आहे का?
हम्म ढगावर गेलं.
म्हणजे थोडंच पाणी लागलं म्हणून त्यासाठी बंद केलं तुम्ही.
हम्म पाणी चलल वाटलं, परत मग चलना, दोन तीन तास चाललं, परत चलना.
किती? पाचशे?
ऐंशी.
पाचशे ऐंशी फूट?
हा, अजून शंभर फूट घ्यायचं.
म्हणजे त्या दिवशी मग थोडं पाणी उडाल्यावर बस केलं होतं तुम्ही?
हा, बास किलो खाली पोकळी लागल म्हणून.
हं, हं.
पाणी लागल तर तेव्हा चांगलं.
बरं.
त्यानं परत आता अजून शंभर फूट घ्यायला नव्वद हजार मागायला.
शंभर फूट घ्यायला नव्वद हजार रुपये एवढं का रे?
एवढे काम आहेत त्यानं आता लईच लावलंय रेट.
शंभर फूट लय चाळीस पंचेचाळीस रुपये झालं तुझं.
आणि त्यानं तसे लावले की तरी पण त्याला म्हणलं.
टोटल तुझे पाचशे ऐंशी फूटला किती गेले पैसे?
त्याला एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. मग आता शंभर फूट घ्यायचं म्हणलं त्याला नव्वद हजार रुपये असं म्हणाले ना?
हम्म. एवढं घ्यायला आता ती मध्ये केशिंग टाकलंय ना आपण, ती काढायला त्याला काढून बसवणार परत त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. त्यासाठी मग मागत असेल.
हम्म.
वीस लय झालं तर वीस पंचवीस हजार रुपये त्याचं शंभर वीस फूट झालं होऊन जाईल तुझं.
हम्म तेवढं लावून त्यानं दर दुप्पट लावायलाय.
दुप्पट तिप्पट लावायला ते ना.
तिप्पट तिप्पट त्याला म्हणलो तरी तेवढे देतो, तरी पण येणं गेले तो.
हम्म. बर, तुझं नाव काय म्हणलं पूर्ण?
कोणाचं?
तुझं?
गणेश महादेव बोंगरगे.
हां हां. बोरला कुठला आहे समोरचा?
ते वडजीचं आहे गा गाडीवाला.
वडजी?
हा, सोलापूरच्या इकडले.
सोलापूर वडजी का?
हम्म.
बर, मग गोडीत बोलून बघायचं ना.
त्याला बोललो, सगळं बोललो.
हां.
आता सोलापूरला काम चालू आहे म्हणतंय, जमत नाही म्हणते इकडे यायला.
हम्म.
अजून आता इथं काल परवा सराटीला येऊन मारून गेलं एकाचं होल. कारण सांगायला काहीतरी.
हम्म.
हम्म.
मग तुझ्या घरातल्या लोकांना बोलायचं. तू बोलतो का दुसरीकडे बोलतो ते?
काय
अरे तुझ्या वडिलाला बोलायला लावायचं म्हणलं तुझ्या पप्पाला.
बोलले ना, वडीलच बोलले त्यांना, सगळे सगळं करून बसले. केस पण केली त्याच्यावर, काय हे होणार ते काय म्हणून केलती की केस.
केस? का बरं रे?
ते कामच करणार होलं का मारून चाललंय अर्धवट.
हम्म.
आता असं राहिलेलं करत ना त्यानं बाकीच्या.
बर.
केशिंग पण ती लोखंडी वीस फुटाचं पाईप चार पाच हजारला भेटतंय, त्यानं तेरा हजारला टाकायला एक पाईप.
हम्म. हम्म.
हम्म
तेरा हजारला एक पाईप.
हम्म लोखंडी पाईप.
हम्म. ते बोरचीच ना?
हा ते मधलं मध्ये टाकायचं राहते लोखंडी पाईप ते.
हम्म. कुठल्या पाण्याला दाखवलं?
कानाडी केशेगावचं आहे.
केशवगावचं. नाव काय त्याचं?
कानाड्याचं अर्जुन घंटे म्हणून आहे.
अर्जुन?
घंटे
अर्जुन काटे.
घंटे घंटे
घंटे. मला वाटलं अर्जुन काटे.
नाही, अर्जुन घंटे.
आहे काय तिथं अगोदरच टोटल मारलं अर्जुन
हा हा आपल्या गावात त्याचे चार पाच पोल झालते.
लागले पाणी?
हा सगळ्याला लागलंय. एक तिकडं डॉक्टर खजुरे त्यांचं एक, इथं महेश्वर काका डोंगरगे त्यांचं, परत इथं तांड्यातले विश्वनाथ राठोड त्यांचं पण झालं.
हम्म. हम्म. महेश यांना पण लागले का?
हा त्यांना पण लागले की चांगलं.
हां हां.
इथं जायचं आपल्या शेजारी
अच्छा. आणि तांड्यावरच कोणाचं म्हणलं?
ते विश्वनाथ राठोड,
विश्वनाथ राठोड. लाग त्यांना किती लागले पाणी?
आणि त्यांना तीन चार इंच आहे मग फुल कंटिन्यू चालू आहे त्यांचं पण फुल.
तीन चार इंच. हम्म.
हा
म्हणजे हाय म्हणत काय त्यांना अनुभव?
हा त्यांचं आहे सगळं आहे.
हां हां.
हम्म. गावात पाच सात होल झालती सगळ्याला पाणी.
मग आता हां हां.
हम्म.
हं, हं. मग आता काय म्हण काय म्हणतो मग मला तू?
म्हणजे त्याला बोलतो का तुमच्याकडनं काय होईल का असं त्याला सांगितल्यावर त्यानं कराल का काम.
हां. मी सांगितलं करील मग वाटतं का तुला असं?
हम्म.
हां हां. बरं, नाव काय ते बोरायचं?
त्याचं लक्ष्मण असं आहे. लक्ष्मण पूर्ण नाव वडिलाला विचारतो.
पूर्ण पूर्ण नाव माहिती नाही?
नाही माहित.
कधी मारले बोर त्यांना?
हा
कधी मारले बोर त्यांना?
काय झालं?
अरे बोर कधी मारले बाळा त्यांना?
बोर आता एक दोन महिने होत आलं, दीड दोन महिने.
एक महिने का?
हम्म.
बरं.
आता काय म्हणतात, खाली बोर घ्यायचं म्हणून सांगत त्यांना, पण नाही घेत नाही का?
हम्म घेत नाही जरा कारण सांगून टाळायला लागलंय. परत
थोडेफार पैसे कम थोडेफार पैसे कम करून घेऊन करून टाकायचं ना.
पैसे पैसे देतो म्हणलो की त्याला, तरी पण करत नाही तर नाही काय सांग.
किती पैसे देतो म्हणून त्यांना तुम्ही?
तरी नव्वदच्या नव्वद देतो म्हणलो, येच ना.
हां.
हम्म.
बर बर. काय मग तुमचं तुमचं काय नाव मला ओळखेल ते ना?
अं, महादेव बोंगरगे म्हणल्यावर ओळखते.
त्यांचं नाव काय?
त्यां- त्यांचं त्यांचं लक्ष्मण आहे ते.
हं. लक्ष्मण.
लक्ष्मण म्हणल्यावर त्यांनी ओळखते ते.
बरं ठीक आहे, सांग नंबर त्यांचा.
त्यांचा नंबर एक मिनिट सांगतो मी वडिलांना करून.
काय काय?
वडिलाकडनं घेतो नंबर, एक मिनिट.
तुझ्याकडं नाही का?
नाही.
काय कॉन्फर घेतो तुझ्या वडिलाला का?
घेऊ का? हॅलो.
हे भैया, नंबर सांग रे.
नंबर सांगतो, एक मिनिट. अठ्ठ्याण्णव चौतीस
हम्म.
चव्वेचाळीस
हम्म.
परत एक्केचाळीस सहासष्ट.
महादेव बोंगरी का?
हा, महादेव बोंगरे खुदावडी म्हणा की त्यांना कळते.
आणि समोरच्या तिचं नाव?
लक्ष्मण.
ठीक आहे, चालतंय, ठेवतो.
हा.
हॅलो.
हॅलो, लक्ष्मण बोलतोय का?
हा बोला.
सचिन पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
हा बोला की बा.
माझ्याकडे कंप्लीट आले ते महादेव बोंगरगे, त्यांचं काय विषय?
महादेव बोंकर के.
हा, खुदावाडी.
हा हा हा.
काय त्यांचं प- काय बोर मारलं वाटतं त्यांच्या शेतामध्ये तुम्ही ना?
शेतामध्ये बोर मारलं होतं भैया, काय झालं माहिती आहे का?
बर बर.
आपण पैप टाकलं होते त्यावेळेस.
बर बर.
हा, पैप टाकलं होते. आता पैप कसं काढायचे म्हणलं ना, लगेच नाही काढायला येत आहे.
हम्म हम्म.
दोन तीन महिने झाल्यानंतर पैप निघत नाही भैया आता.
बर.
हा.
आता काय त्यांचं म्हणणं काय?
नाही, त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, ते पैप काढा, पैप काढून खाली अजून बोर मारा म्हणतात.
हम्म.
ते पैप निघायला तर आपलं बोर मारताय त्यांना.
हम्म. हम्म.
हा.
अच्छा.
हे असं विषय.
त्यांचं म्हणणं म्हणजे काय काय?
त्यांचं म्हणणं ते जे आतमध्ये जे पैप टाकलं ना आपण.
काय नाही नाही.
हॅलो.
हां हां.
आतमध्ये जे पैप टाकलं ना आपण लोखंडे, ते काढा.
हां हां. हां.
काढून मला अजून खाली बोर मारायचा आहे एक दोनशे फुट.
दोनशे फूट आणखी वाढवायचं आहे का?
हा, वाढवायचं आहे. मग आता ते लोक कसं आहे, आपण बोर मारून आठ ते पंधरा जर झालं तर निघतात पैप.
हां. बर.
आता मो बोर मारून तीन महिने झालं. ते माती पडून आपण पाईप कशासाठी घातलेलं असते, माती पडू नये म्हणून बोर ते पाईप घातलेलं असते.
बर.
मग माती पडून ते पाईप जाम होत आहे, पाईप वर येत नाही ते.
म्हणजे टोटल किती महिने झाले बोर मारून तुम्ही तिथे?
दोन ते तीन महिने झालं पाय.
दोन ते तीन महिने झालं. मग आता ते काढायला काही प्रॉब्लेम आहे का?
आता निघत नाही ना भैया, निघत असेल तर मग आपलं करायला काय हरकत आहे का सांगा की. त्यांनी पैसे देत पैसे देतो म्हणले.
त्यांनी अं, जे पैसे काय अं, काही तुमचे चार्ज किती?
नाही नाही, सगळं पैसे देतो.
हां, तुमचे काही चार्ज आहे ते द्यायला तयार आहेत ना?
त्यांनी पैसे देतो म्हणलं, सगळं करतो म्हणलं, त्याचा काय विषयच नाही त्यांचा.
हां.
पण निघत नाहीत भैया आता.
निघत नाही. पर्याय त्याला दुसरा पर्याय?
नाही, निघत असेल मग आपण करून दिलं असतं. आता त्यांच्याच एक मित्राचं होतं, त्यांनी बोर झाल्यानंतर एक पंधरा दिवसानंतर आपण त्यांनी लगेच निर्णय घेतले.
हं.
निर्णय घेतल्यानंतर ना मग लगेच पंधरा दिवसांनी आपण काढलो, करून पण दिलो. पण आता त्यांचे भरपूर दिवस झाले, दोन तीन महिने झाले निघत नाही हे विषय.
पण ह्याचं ह्याला काय दुसरं काही पर्याय असेल ना?
नाही भैया, दुसरा जर पर्याय असला तर आपण करून दिलं असतं, आपल्याला नको आहे का? काय की?
मग आता त्यांनी काय करावं दुसरा पर्याय आता त्यांनी?
नाही निघत असेल तर मी त्यांना मी एवढं पण बोललो त्यावेळेस, बाबा जर तुम्हाला लवकर करायचं लवकर करून घ्या.
मी काय म्हणतोय दादा, माणूस चुकतो बरोबर, ठीक आहे. मग आता ह्याला दुसरं पर्याय काय म्हणतोय मी? त्यांनी पैसे द्यायला तयार आहेत ना?
हो, नाही पैसे द्यायला तयार आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हां.
आपल्याला का नको आहे का कसं आहे करायला फार प्रश्न.
त्यावेळेस त्यांनी त्यांचं म्हणणं काय आहे, की ज्यावेळेस पाचशे ऐंशी फुटावर गेलो त्यावेळेस पाणी भरपूर लागल्यामुळे असं म्हणते त्यांना, की भरपूर पाणी लागलं तर काय करायचं नाही. मग त्यावेळेस त्यांचं पर्याय म्हणणं झालं तसं, बरोबर? पण आता त्यांचं आणखीन वाढवायचं त्यांना.
बरोबर. हो बरोबर आहे.
हां, असं वाढ वाढवता येते का नाही आता?
आता ते पाईप काढल्याशिवाय वाढता येत नाही बाहेर.
मग त्याला काहीतरी पर्याय असेल का बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला लावतो त्यांना. तुमचं काय चार्ज घ्या तुम्ही.
हां
त्याचा वाटल्यास माझा पर्सनल नंबर आहे.
हां
तिथे तुम्हाला काय पण अडचण आली तर मला कॉल करा तुम्ही.
हां. हो.
हं? आता माणूस चुकतो, काय तर गडबडीमध्ये माणसाकडून होते चुकी.
चाल आपलं कसं भैया कसं माहित आहे का? नाही नाही, ऐकून तर घ्या.
हं,
मी माझा विषय सोडून द्या, तुम्ही तुमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये फक्त माझ्या नावाबद्दल काम चांगलं करतात खराब करतात फक्त विचार.
हं. हो हो, तुमचं चांगलं काम आहे, माहिती काढून घेतलोय मी. त्यासाठी म्हणतोय तुम्ही तुम्ही काय करा.
हां. आता लांब कशाला, ते अंदूरचे ह्यांना ओळखता तुम्ही, आपलं जतन कानडे डॉक्टर.
हां, कानडे माहिती आहे ना डॉक्टर.
हां, त्यांचा प्रॉब्लेम झाला होता, लगेच मी करून दिलो फ्रीमध्ये.
अच्छा अच्छा.
हां. मग परत नंतर ना आपले ह्यांनी तुळजापूरचे मेहता डॉक्टर.
कसं माहिती आहे का, पैशाला नाव नाही, नावाला मोठं नाव आहे, लक्षात ठेवा.
नाही, तेच ऐकून घ्या बाय.
हां, एकदा नाव तुम्ही चांग चांगलं काम केलं ना, नाव ऑटोमॅटिक निघत असतो. पैशाला काय डिमांड माणूस आहे, त्याला काय.
हां. नाही नाही, ऐकून घ्या. ह्यानी हे जर विषय आहे ना पंधरा दिवसाच्या आधी जर आप केले असते, म्हणजे बोर झाल्या झाल्या तर आपण ते होऊन गेलं असतं.
हां. हं, हं,
पण आता ह्या गोष्टी होणं शक्य नाही, म्हणजे निघणार नाही पाईप. आपल्याला नको आहे, त्यांनी पैसे देतो म्हणलं, सगळं करतो म्हणलं बा. मी मी त्यांचं बाबा त्यांनी देत नाही असं तुम्हाला काय विषय बोलत नाही.
हं,
प्रश्न कसा, आता पाईप निघत नाही, हे विषय दुसरं
हं, हं. पण त्याला काय तर पर्याय असेल ना दादा आता त्याला.
नाही भैया. हो होत असेल तर मी नको म्हणतोय का सांगा की असं करताय तुम्ही. होत असेल तर आपल्याला नको आहे का करायला, हे सांगा ना.
मग आता सगळं वायपट गेलं ते.
वायपट नाही, एक पाऊस काळ झाला तर तीच फुल चालतंय. आता कसं पाणी लेवल यावर्षी कंडिशन अवघड आहे, पाणी कंडिशन पाणी काय.
हं, हं. मी काय करतो मग, तुम्हाला कॉल करायला लावतो. काय भांडणं वगैरे करू नका, बोलाबाली काय करू नका. त्यांना समजून सांगा, असं असं विषय आहे म्हणा.
हां. हम्म.
आणि तुमच्या तुमच्याकडून जर काही पर्याय निघत असेल तर तुम्ही त्यांना पर्याय सांगा, ठीक आहे.
नाही ऐकून घ्या. हां. नाही आपल्या का भैया, आपण कसं आहे, कुठलेही शेतकरी आपल्याला कडू म्हणून हे बोलणार नाही. सगळ्या शेतकऱ्याचं मी उलट गाडीवाले बाहेरले असतात.
हं. ते काय कंप्लेंट कंप्लेंट बिम्प्लेट काय विषय झाले म्हणून सांगतात.
कंप्लेंट म्हणजे कंप्लेंटचा विषय काय, आपण एजंट भैया सांगायचं म्हणजे आपण स्वतःची गाडी नाही आहे सांगायचं म्हणजे.
बर हां. बर बर बर.
त्यांनी आता आपण कमिशनचे मतलब.
बरोबर.
हां, आणि ह्याने म्हणते तर तुम्हीच घालता. मी म्हणलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे बोरिंग गाडीवाले आहेत ते बा गाडीवाल्यांचे पाईप आहेत, आमचा संबंध नाही त्याच्यामध्ये.
हं,
आम्ही कमिशन, आम्हाला आम्ही कमिशन बेसवर.
हं.
बर बर.
हां, त्यांनी मग एवढ्याला घालते तेवढं घाल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ते त्या रेटमध्ये घालतात भाई. आपलं काय संबंध सांगा, आपण कमिशनचे मालक आहे.
हम्म, हम्म.
हां, आज आ-
चालते, काय हरकत नाही. तुम्हाला कॉल करायला लावतो त्यांना, प- जरा बोला त्यांना, पर्याय सांगा त्यांना. ठीक आहे.
नाही, त्यांनी का- तेच त्यांना तेच बोललो मी. कसं माहिती आहे का, आता निघत नाहीत. ज्या वेळेस पंधरा दिवस झाला असतो ना, निघाल असते.
बरं बरं, बोला त्यांना, फोन फोन करायला लावतो तुम्हाला.
हां.
हम्म?
हां हां.
हॅलो.
हा भैया.
अरे बाळा, ते त्याला काही पर्याय नाही म्हणून सांगायला. आता पावसाळ्यामध्ये जर पाणी भरलं तर ऑटोमॅटिक चालते म्हणून सांगायला त्यांना.
मग ते आता अजून परत असं अजून ही पडलं ना असं उन्हाळा कडक, परत अजून आटते बोर.
हम्म, हम्म. नाही नाही, पावसाळ्यामध्ये पूर्ण लेवल होऊन जाते म्हणाले.
पण पाणी अजून आपल्याला खाली घ्यायचं आहे की शंभर फूट.
मग त्याला त्यांना काय तर पर्याय सांगेल तुम्हाला. तू काय कर, त्यांना फोन कर तू.
ते फोनच उचलला नाही ते.
नाही नाही, बोललो बोललो मी आता उचल त्यांना काय पर्याय सांगा म्हणलो. हो ठीक आहे, चालतं चालतंय म्हणले.
हा.
त्यांना फोन करून पर्याय सांगतील तुम्हाला ते. ठीक आहे.
हा, चालतंय. Thank you.